अशा निरोपाशिवाय आम्हालाही भेटत नाही आपण.
सतत एकच विचार असतो, पुरंदरच्या तहानं खाक झालेलं स्वराज्य पुन्हा बहरलं पाहिजे. या विझू पाहणाऱ्या राखेतून पुन्हा वणवे भडकले पाहिजेत.
वणवे ते आजही भडकतायत राजे, आमच्या मनात. राजे, इकडे या, पहा पहा तो आमचा प्राणप्रिय कोंढाणा. कोंढाण्याच्या गुलामीचे उष्ण हुंकार आमच्या कानात शिशाच्या तप्त रसासारखे शिरतायत राजे. आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्हाला स्वातंत्र्य द्या म्हणतायत राजे. राजे, एवढी एकच आस आहे, फक्त एकच आस.
आस? आस कशाला? आपण आज्ञा द्यावी आऊसाहेब. कोंढाण्याचं फूल आम्ही आपल्या पायावर वाहू. लगोलग मोहिमेची तयारी सुरू करतो आम्ही.
मुजरा राज, सुभेदार तान्हाजी मालुसरे आले ती भेटीला.
कोण? तान्या? <laughs> बहुधा लेकाच्या लग्नाचं आवतण घेऊन आला असेल. अरे पण सदरेवर का थांबलाय तो? आत ये म्हणावं. आऊसाहेब, रायबाच्या लग्नाची झोका तयार केली असावी तान्यानं.
मुजरा राज, मुजरा औसाब, मुजरा राज, मुजरा औसाब.
ताना, अरे आज आठवण झाली होय रे आऊसाहेबांची?
<laughs> अहो, वरपिता आहे तो. रायबापेक्षा आता त्याचा रुबाब मोठा.
कशाचा रुबाब काढलाय राज? अहो, दात पडलेल्या वाघावानी अवस्था झाली आमची. मरतुकडी उंदरं बी मिजासखोरी करायला लागल्यात.
त्याची फिकीर आता तू नाही करायची. अरे आम्ही आहोत ना निस्तरायला.
हा, तुम्ही निस्तरणार म्हणजे? राज, एक विचारू, एखाद्या मोहिमेची आखणी सुरू आहे का काय?
ताना, अरे हे रायबाच्या लग्नामध्ये.
राज, कंची मोहीम काढायला लागलाय.
कोण बोललं तुला हे?
तुमचा चेहरा सांगतोय राज. राज, अहो ढगात सूर्य कोंडला तरी दिवस उजाडायचं राहत नाही. तुम्ही किती बी लपिवलं तरी तुमच्या मनातला उजेड आमच्या पातुरी येणारच. अडाणी असलो तरी तुमचं मन वाचायचं कळतंय की आम्हाला.
तान्या, तुझ्यापासून तरी लपवणार नाही. आम्ही कोंढाण्यावर चालून जायचा बेत आखतोय.
कोंढाणा?
हो ताना.
पर राजांनी जातीनं कशाला जायला पाहिजे?
पण ताना.
मग आम्ही कशापायी हाय? अहो कशापायी मिशीला पीळ भरून मर्दपणाच्या बाता मारायच्या आम्ही?
ताना, तुझी निष्ठा लाख मोलाची आहे. अरे पण या क्षणी तुझ्या घरी मंगल कार्य आहे.
राज, अहो इथं रयतेची घरं ओस पडावीत आणि आम्ही आमच्या दारी मांडव सजवावा.
आया बहिणीच्या बांगड्या फुटाव्यात आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा कशा पायी राज? राज, आज पातूर गप होत ते फक्त तुमच्या आज्ञे खातर, पण आता नाही, आता नाही राज. राज, एक मागणं आहे, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या, ही कोंढाण्याची मोहीम मला द्या. होय, आता आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
नाही, असं होऊच शकत नाही. अरे तुम्ही पुढे होऊन रक्त सांडावं आणि आम्ही मागे आमचं राजेपण मिरवावं, हे आम्हाला पटणार नाही ताना.
वय राज, राज, एवढी मोहीम टाका आमच्या पदरात.
मामा, मामा तुम्ही तरी समजावा याला.
नाही नाही राज, तान्या म्हणतोय तेच खरं आहे. तुम्ही आता फक्त आज्ञा द्या. आमच्या तलवारींना इतका गंज नाही चढला की निसता त्यावर लिंबू लावून मिरवावा. लगीन गेलं त्या लावीत, आता कोंढाण्याच्या मांडवावरच माळा लावा मी राज.
वय राज, राज, एवढी मोहीम टाका आमच्या पदरात.
ठीक आहे, तुम्ही एवढे हट्टाला पेटलाच आहात तर देऊ ही मोहीम तुम्हाला.
राज,
तान्या, तू आहेस तिथं कोंढाण्याची काळजी नाही आम्हाला.
ताना मोहिमेवर निघालाय, पण जीवाला सांभाळून ताना. कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान कडवा रजपूत आहे, हत्तीचं बळ आहे त्याचं.
भाऊसाहेब, अहो असून द्या की हत्तीचं बळ, पर वाघाची मस्ती आमच्या बी मनगटात आहे. बघूया कुणाची माय आल्या आमचा नष्टावा करायची. राज, येत्या माघ वद्य नवमीलाच कोंढाणा इजयाची होळी पेटवू आम्ही. ते उजेड बघूनच तुम्ही गडावर या.
हो, पण जेव्हा आम्ही तिथं पोहोचू तेव्हा महाद्वारी तू आम्हाला सामोरे यायला हवंस. पण काळजी घे.
वय राज, येतो राज. मुजरा साहेब.
धनुष्यातून सुटलेल्या बाणाप्रमाणे हे वेडे वीर शत्रूच्या नरडीचा वेध घेतात खरे, पण हे बाण परत भात्यात येत नाहीत याचीच काळजी वाटते. जगदंब जगदंब.
काळोखाच्या सारून रातीला बाई ग पहाट पारीला उगवला सूर्यव सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन वाहतो गाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. 350 वर्ष झाली स्वराज्याचा तूच वाली. मुघलांच्या आदिलशाही ठेचली पायानं मर्दानं. सम्राट बी झालं किती आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे गे गे गे. माझा राज, माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
शेरखान.
जी हुजूर.
किले की निगरानी सख्त है ना?
कड़ी सख्त है हुजूर, आप बिल्कुल फिक्र ना करें. और वैसे फिक्र करने की कोई जरूरत भी नहीं है. कौन माई का लाल आ सकता है इस पहाड़ पर?
एक बंदा है, एक बंदा है.
कौन हुजूर?
शिवाजी.
<laughs> शिवाजी.
शिवा को चिंगारी मत समझो, वो तो हमारे पल्लू में बंधा हुआ एक दहकता अंगार है. अगर भड़केगा तो हमें जलाकर खाक कर देगा.
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन एक राजपूत के मुंह में ऐसी कायरों जैसी बात.
कायरों की बात नहीं है ये, कायरों की बात नहीं है, कड़वा सच है ये. निगाह सख्त रखो, वो आएगा, शिवा आएगा, शिवा जरूर आएगा.
हुजूर, मरगट्टे घर पर चढ़ा है.
होशियार!
कौन हो तुम?
तुका मुमरत नाव सुभेदार तानाजी मालुसरे. क्यों टूट गई ना? ढाल के साथ तेरी किस्मत भी टूट गई ना? कौन बचाएगा तुझे? बोल.
अरे ये, तू तुझी काळजी कर. आम्ही तर आमचा जीव धरायला चालू इथं. अरे ढाल तुटली असल पर मगरुरी नाही तुटायची आमची. ये.
ये रे. बोला हर हर महादेव.
आखरी मुजरा राजे.
असा मर्द मराठा तानाजी.
गड आला पण सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी. स्वराज्य रक्षण.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था. कोंढाणा को जीत कर तान्या आज भगवे में समाया था. पूरे हिंदुस्तान को.